मी आता आहे पिंपरी येथील मेट्रो स्टेशनजवळ, संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन. आता बघा, हे पार्किंगची अवस्था बघा. आता ह्या गाड्या अशा लावलेल्या आहेत. ह्या गाड्या अशा लावल्याच्या नंतर इथून फोर व्हीलर कशी येणार? आणि फोर व्हीलरसाठी रस्ता सुद्धा ठेवत नाहीत लोक. टू व्हीलर इथं लावणार, बाकीकडे पार्किंग असताना सुद्धा टू व्हीलर इथं लावणार. ही टू व्हीलर अशी जर लावली, फोर व्हीलर जर आली तर हे बघा, असे तुमच्या गाड्याचं नुकसान होणार. हे बघा, ही गाडीला नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, गाडी लावताना कमीत कमी थोडं बाजूला लावा, जेणेकरून फोर व्हीलर येण्यासाठी रस्ता ला, अ, अ, ला राहील. त्याच्यामुळं हे बघा, इकडे सुद्धा पार्किंग आहे. गाड्या को मध्ये लावतायत. पार्किंग सोडून गाड्यामध्ये लावल्याच्या नंतर बाकीच्या लोकांनी गाड्या कशा लावायच्या? तर मी खूप वेळा ऑब्झर्व केली गोष्ट की गाड्यामध्ये लावतात, फोर व्हीलर येण्याच्या ऐवजी गाड्यामध्ये लावतात. त्याच्यामुळे गाड्या फोर व्हीलरसाठी जागा ठेवा, गाडी अशी मध्ये लावू नका, थोडा स्पेस द्या. तुमच्या गाडीचं नुकसान होणार नाही, त्या फोर व्हीलर गाडीचं नुकसान होणार नाही. म्हणून कृपया करून गाडीसाठी स्पेस ठेवा, ही नम्र विनंती. हे बघा, हे संत तुकाराम रेल्वे मेट्रो स्टेशन आहे. कृपया करून इथून पुढे गाडी व्यवस्थित लावा. धन्यवाद.